हा सद्गुरू संत बाळूमामा पालखी क्रमांक सोळा दिवाळीच्या लेंडी पूजनाच्या कार्यक्रमासाठी सोळा नंबर बग्याचा ह्या ठिकाणी मुक्काम आहे.
व्हिडिओ घ्या.
ठाणगेवाडी बाळूमामाचं मंदिर त्या ठिकाणी हा मुक्काम दिवाळीचा संपन्न होत आहे. सर्व भाविकांनी ह्या कार्यक्रमाचा अवश्य फायदा घ्यायचा आहे. तर बाळूमामाचं मंदिर सुद्धा चांगल्या पद्धतीचं ह्या ठिकाणी बांधलेलं आहे. त्या मंदिराचा जे असणारा हा परिसर आणि यामध्ये दुधात साखर म्हणल्यासारखं बाळूमामाची बकरी त्या ठिकाणी मुक्कामला येत आहेत. तर सर्व भाविकांनी या परिसरातल्या बाळूमामाच्या बकऱ्याची कातण सुद्धा ह्या परिसरामध्येच होणार आहे. तर सर्व भाविकांनी ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित दाखवावे. ह्या मंदिराचे अध्यक्ष व असणारी त्यांची सर्व कमिटी मंडळी सर्व ह्या ठिकाणी हजर आहेत. तर सर्व भाविकांनी आपण सुद्धा दिवाळीच्या लेंडी पूजनाच्या कार्यक्रमासाठी सर्वांनी ह्या ठिकाणी उपस्थित दाखवायचे आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने
चांग भलं.
काय आहे?